नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी बिस्किटचा आहे ना cake बनवते. अतिशय सॉफ्ट आहे, तुम्हाला इथे कापतानाच बघा दिसत असेल आणि याचा रंग बघा, टेक्स्चर बघा किती छान आलेला आहे आणि cake तितकाच खायलासुद्धा चविष्ट आहे. तर चला आपण या केकची रेसिपी बघूया. मस्त असा बिस्किटचा cake बनवूया. तर हे बघा, सगळ्यात स्वस्त जर जे साहित्य असेल तर आपल्याला हे बिस्किट घ्यायचे. पार्ले जी बिस्किट मी इथे घेतलेले आहे. मैदा किंवा दूध याचं प्रमाण आपल्याला समजत नसेल तर सरळ हे बिस्किट घ्यायचे. तर हे बघा, मी इथे 2 पुडे बिस्किटचे घेतलेले आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये बिस्किट तोडून घालते, म्हणजे पटकन त्याची पावडर होईल. सगळे 2 पॅकेट बिस्किट मी तोडून या मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहे. जर पटकन एकत्र वाटत नसेल तर अर्ध अर्ध वाटलं तरी चालेल, पण बारीक पावडर करायची. आणि याच्यामध्ये मी 2 चमचे पिठी साखर घालते आणि चांगलं बारीक पावडर तयार करते. तर हे बघा, मी मिक्सरमध्ये चांगलं बारीक पावडर केली आहे या बिस्किटची आणि सगळे स्मूथ झाले, मस्त पूर्ण बारीक करून घेतले आणि या भांड्यामध्ये सगळे ती पावडर काढून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये ना 1 कप दूध मी घेते. साधं थंड दूध आहे किंवा रूम टेम्परेचरचं असेल तरी चालेल, फ्रीजमधून काढून वापरलं तेही चालेल. तर थोडं थोडंसं ॲड करायचं आणि घट्ट असं मिश्रण आपल्याला तयार करायचं, जसं केकचं असतं. आणि हे बघा, खूप पटकन दूध ओतून नाही घ्यायचं, तर सगळं मिश्रण पातळ होईल. जर पातळ झालंच समजा तर त्याच्यामध्ये पुन्हा बिस्किट चे तुम्ही पावडर आहे ना ती घालू शकता आणि ॲडजस्ट करू शकता त्याची कन्सिस्टन्सी. तर हे बघा, अशी स्मूथ बॅटर मी तयार केलं आहे केकचं. घट्ट असं बॅटर तयार करायचं आणि हे असं सरसर पडलं तर समजायचं की आपलं बॅटर व्यवस्थित झालेलं आहे. आता यामध्ये ना 2 चमचे ना तेल घालायचे. जसं बाहेर जो बघा तो प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये cake असतो तसाच आपला cake होईल आणि त्याची चवसुद्धा तशीच लागेल. तर हे बघा, मी इथे 2 चमचे तेल घातलेलं, तुम्ही बटरसुद्धा घालू शकता, म्हणजेच मस्का, पण मेल्ट करून घालायचा. तर हे बघा, तेल घातल्यानंतर चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान बॅटर बघा तयार झालं आहे. हे झालं आपलं केकचं बॅटर तयार. पण cake फुलवण्यासाठी ना मी इथे इनो वापरते आणि हा लिंबूचा फ्लेवर आहे. तर पूर्ण एक पॅकेट घालून घेतला आणि त्याच्यावर थोडंसं पाणी घातलं आहे. दूध घातलं तरी चालेल, पण मी पाणी घातलं थोडंसं आणि चांगलं पटकन पटकन मिक्स करून घ्यायचं आणि हे बॅटर रेडी करायचं आहे केकसाठी. आणि बाजूला मी कढईसुद्धा गरम करायला ठेवले. मी कढईमध्ये हा बेक करणार आहे cake. आता इथे हा स्टीलचा डब्बा आहे तो मी घेतला आहे. cake टीन नाही आहे तर त्या डब्यामध्ये सुद्धा तुम्हाला करता येईल आणि बटर पेपरची पण गरज लागणार नाही. तर हे बघा, ह्या मी डब्याला आहे ना थोडंसं तेल लावून घेतलं, बटर पेपर वगैरे काहीच वापरत नाही आहे, तुम्ही पाहत असाल. आता याच्यामध्ये तेल चारी बाजून व्यवस्थित लावून घेतल्यावर बटरसुद्धा लावू शकता तुम्ही, मी तेल लावून घेतलेलं आहे. आणि सगळं बॅटर याच्यामध्ये पटकन घालायचं आणि थोडासा डब्बा आपटून सारखं करून घ्यायचं बॅटर. इथे माझ्याकडे ना ही क्लिप मिस झाली केकचा डब्बा ठेवताना. आता सरळ तुम्हाला डायरेक्ट cake झाल्यावरच मी दाखवते. आणि हे बघा इथे cake आपला तयार आहे, सुरीसुद्धा व्यवस्थित निघालेली आहे. आणि हा cake मी 40 मिनिटे मीडियम गॅसवर बेक केला आहे, झाकण व्यवस्थित ठेवून. आता हा डब्बा केकचा थंड करायला ठेवून द्यायचा आणि पूर्ण थंड झाल्यावर आपल्याला cake बघा असं सुरीने सोडवायचा आहे. मी तसंच इथे करते. आता हा cake तुम्हाला मी एका प्लेटमध्ये बघा पूर्ण काढून दाखवते आणि टेक्स्चर बघा किती मस्त आलेला, रंग पण खूप छान आलेला आहे. मी कापतानाच माझ्याकडून तुटला आहे cake हा बघा, पण किती छान झालेला आहे, अजिबात चिवट चिकट नाही आहे, मस्त झाला आहे. आणि जाळी तर बघा किती सुरेख आली, मस्त स्पॉन्ज दिसतोय त्या केकमध्ये. थोडंसं गार्निशिंग करूया. इथे बदाम आणि काजूचे बारीक काप मी त्यावर घातलेत आणि सुरीने आपण जसं बेकिंग स्टाईल कट करूया हा cake. तर हे बघा किती छान झालं आहे आणि मस्त जाळी आलेली आहे बघा, स्पॉन्ज बघा तुम्ही याचा, आणि चवीला पण तितका छान झालेला आहे. एकदम साधा सोपा हा केकचा प्रकार मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर बिस्किटपासून बनवा आणि बनवला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, नसेल बनवलं तर अशा पद्धतीने बनवून बघा. आणि किती सहज तुटतोय बघा हा cake, मस्त झालेला आहे. केकची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.